सिंदखेडा येथील जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय सिंदखेडा इथं वाहतूक व नियम, वाहतूक सुरक्षेविषयी सिंदखेडा शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना वाहन नियमांची माहिती करून दिली. विद्यार्थ्यांनी प्रवास करताना खाजगी वाहनानं प्रवास करू नये, प्रवासादरम्यान कुणाशीही हुज्जत घालू नये व विनापरवाना वाहन चालवणे, वयवर्ष 18च्या नंतर वाहन परवाना हा मिळाल्यावरच वाहनाचा उपयोग केला पाहिजे, तसेच रस्त्यावरून चालताना वाहनांवर लक्ष देऊन व्यवस्थित चालवावे इत्यादी वाहन नियमांचं व विद्यार्थी सुरक्षेबाबत अनमोल मार्गदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनातून करून दिले. सदर कार्यक्रम प्रसंगी सिंदखेडा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड, हेड कॉन्स्टेबल SC Pawar, constable Chetan Mali, महाविद्यालयाचे प्राचार्य SS Patil, पर्यवेक्षक BJ Patil, ज्येष्ठ शिक्षक SK Jadhav, DH Sonawane आदी मान्यवर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन SA Patil यांनी केले, तर मान्यवरांचे आभार JD Borse यांनी मानले.
नियम कसे पाळावे यासाठी धुळे जिल्हा पोलीस वतीने मी आपणास मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहे. प्रथमतः आयोजकांनी मला या ठिकाणी माझे दोन शब्द शहरामध्ये जर वाहतूक नियंत्रण नसेल तर तुम्ही कशा प्रकारे वाहन चालवता, त्यामुळे खूप अपघात होतात आणि आपल्या देशामध्ये जे मृत्यूचे प्रमाण आहे ते अपघातामुळे सर्वात जास्त आहे. त्यामुळे आपल्या अंगी जर शिस्त असेल तर आपण वाहन व्यवस्थित चालवू आणि आपला अपघात होणार नाही किंवा इतर प्रकार होणार नाही. प्रथमतः जे मुलं किंवा जे नागरिक आहे ते ज्यांनी 18 वर्ष पूर्ण केलेलं आहे, ज्यांना वाहन चालवण्याचा अनुभव आहे, अशा विद्यार्थी आणि इतर नागरिकांनी आपलं लायसन काढून घेतलं पाहिजे. जर आपल्याजवळ लायसन नसेल.